मिरजेच्या वैभवात भर घालणाऱ्या मिरज कृष्णाघाट रस्त्यावरील रेल्वे उड्डाणपुलाचे रविवारी 17 डिसेंबर रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत नागपूर येथून ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन होणार आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पाठपुरावा करून या उड्डाणपुलासाठी 36 कोटींचा निधी मंजूर केला होता. गेले अनेक वर्षे काम होत नसल्यामुळे याबाबत नागरिकातून जोरदार टीका होत होती. मात्र जवळपास 90% काम पूर्ण झाल्यामुळे रविवारी या पुलाचे उद्घाटन होणार आहे. मिरज हे रेल्वे जंक्शन असल्यामुळे या ठिकाणी दिवसभरात 30 ते 35 रेल्वे एक्सप्रेस गाड्या दररोज ये जा करतात. कृष्णाघाट रस्त्यावरून तीर्थक्षेत्र नरसिंहवाडी, कुरुंदवाड तसेच कृष्णा नदीला जोडणारा हा प्रमुख मार्ग आहे. या ठिकाणी रेल्वे गेट असल्यामुळे जवळपास दिवसभरात 30 ते 35 रेल्वे गाड्या ये जा करत असल्यामुळे तासनतास गेट बंद होत असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी या रेल्वे उड्डाण पुलासाठी 36 कोटींचा निधी आणला होता. सदर रेल्वे पुलाचे काम दर्जेदार झाले. रात्री या पुलावरून आकर्षक विद्युत रोषणाई केली असल्यामुळे मिरजेच्या वैभवात भर पडली आहे. या उड्डाण पुलामुळे नागरिकांचा वेळ आणि इंधनावरील पैसा वाचणार असल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले.